लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, विशालच्या फोनमध्ये स्वीट नावाने जो नंबर सेव्ह असतो त्यावर आयुष मेसेज करतो की काही वेळानंतर मला रत्नपारखींच्या स्टोअररूममध्ये येऊन भेट. तर दुसरीकडे विशाल त्याचा फोन घेण्यासाठी कॉरिडॉरमध्ये येतो आणि त्याच्या येण्याची चाहूल लागल्यावर आयुष पटकन एका भिंतीमागे लपून बसतो. तर विशालला त्याचा मोबाईल त्या टेबलवरच दिसतो, त्यामुळे तो खुश होतो आणि मोबाईल घेऊन तेथून जाण्यासाठी निघतो. तर आयुष लपून त्याला बघत असतो आणि त्यानंतर विशालची आई त्या ठिकाणी येते. ती विशालला विचारत असते की तू इथे काय करतोय, बाहेर चल, सगळेजण तुझी वाट बघत आहेत. आणि मग ते दोघेजण बाहेर जातात. त्यानंतर गुरुजीसुद्धा त्या ठिकाणी येतात. ते राजश्रीला विचारतात की सगळी तयारी झाली आहे ना? त्यावर राजश्री सांगते, हो गुरुजी, मी सगळी तयारी केली आहे, तुम्ही प्लीज एकदा बघून घ्या. आणि मग गुरुजी राजश्रीने केलेली सगळी तयारी बघतात. राजश्री त्यांना विचारते की सगळं काही ठीक आहे ना? त्यावर गुरुजी सांगतात, हो, आता आपण विधींना सुरुवात करू, तुम्ही मुलाला आणि मुलीला इथे बोलवा. आणि मग राजश्री सगळ्यांना त्या ठिकाणी बोलावते. सर्वजण विधींसाठी जातात. तर अन्वी आयुषला विचारत असते की आपलं काम झालं आहे ना? आणि त्यावर आयुष हो म्हणतो. त्यानंतर सिंधू आणि विशाल विधींसाठी बसतात. इतर सगळेजण त्यांच्या बाजूला उभे असतात. सिंधू सतत राघवकडेच बघत असते, तर राघवची सुद्धा तिच्यावरून नजर हटत नसते. त्या दोघांनाही त्यांनी एकत्र घालवलेले अनेक आनंदाचे क्षण आठवतात आणि ते त्याच आठवणींमध्ये हरवून जातात. त्यानंतर गुरुजी सिंधू आणि विशालला सांगतात की हा विधी पूर्ण झाल्यावर तुम्ही एकमेकांना अंगठी घाला, म्हणजे तुमचा साखरपुडा संपन्न होईल आणि तुमच्या सहजीवनाच्या प्रवासाला सुरुवात होईल. आणि ते ऐकून राघवला खूप वाईट वाटतं. त्याला सतत त्याच्या आणि सिंधूच्या लग्नाचा क्षण आठवत असतो आणि मग त्यानंतर राणीचं त्याच्याकडे लक्ष जातं. राघव अजूनही सिंधूचाच विचार करत आहे हे बघून ती नाराज होते. ती रागातच मनाशी म्हणत असते की राघव, या सिंधूने तुला एवढा त्रास दिला, ती त्या अपघातामध्ये वाचली असूनही आणि प्रेग्नेंट असूनही तिने आठ वर्ष हे सत्य तुझ्यापासून लपवलं, मात्र तरीही तुझं तिच्यावरच प्रेम आहे. मी मात्र तुझ्यावर एवढं प्रेम करते त्याचं तुला काही घेणं देणं नाही. पण आता या सिंधूचं लग्न होईल आणि ती तुझ्यापासून दूर जाईल आणि त्यानंतर मात्र तुला माझं व्हावंच लागेल ॲट एनी कॉस्ट. तर दुसरीकडे अन्वी आयुषला विचारत असते की आपण ठरवल्याप्रमाणे सगळं काही होईल ना? आणि त्यावर आयुष सांगतो, हो, तू काळजी करू नको. तर दुसरीकडे गुरुजी साखरपुड्याचे विधी करत असतात. थोड्याच वेळामध्ये ते विधी पूर्ण होतात आणि मग ते सिंधू आणि विशालला एकमेकांना अंगठी घालायला सांगतात. राजश्री पटकन अंगठी घेऊन येते.
गुरुजी सिंधूला सांगतात की आधी तू विशालला अंगठी घाल. त्यामुळे सिंधू ती अंगठी हातात घेते, मात्र ती सतत राघवकडेच बघत असते. राघवसुद्धा सिंधूकडेच बघत असतो. दोघांचेही डोळे नकळतपणे भरून येतात. तर इकडे विशाल हात पुढे करतो, त्यामुळे मग सिंधू त्याच्या हातामध्ये अंगठी घालण्यासाठी समोर जाते. पण त्यावेळी तिला आणि राघवला सतत जेव्हा राघवने सिंधूच्या बोटात अंगठी घातली होती तो क्षण आठवत असतो. आणि मग सिंधू विशालच्या बोटात अंगठी घालणार इतक्यात राघव मोठ्याने थांबा असं ओरडतो आणि त्यामुळे सिंधूच्या हातामधील अंगठी खाली पडते. ती राघवच्या पायाशी जाऊन थांबते. तर घरातील सगळ्यांनाच धक्का बसतो. सगळेजण आश्चर्याने राघवकडे बघत असतात. विशालही चिडलेला असतो. राघव थांबा का म्हटला असेल असाच सगळ्यांना प्रश्न पडतो. तर अन्वी मनाशी म्हणत असते की सिम्माला या विशालच्या बोटात अंगठी घालताना बघून नक्कीच राघव मामा इन्सिक्युअर झाला असेल, पण जर तो आत्ता काही बोलला तर हे लग्न मोडेल आणि त्याचा सगळा ब्लेम राघव मामावर जाईल. तसं होऊन चालणार नाही. आम्ही ठरवलेल्या प्लॅनप्रमाणेच सगळं काही घडायला हवं, म्हणजे हे लग्न मोडल्याचा ब्लेम या विशालवर जाईल, त्याचं खरं रूप सगळ्यांसमोर येईल. आणि तेवढ्यात रत्नाकर राघवला विचारतो की काय झालं, तुला काही बोलायचं आहे का? पण राघव काही बोलणार इतक्यात अन्वीमध्येच म्हणते की हो, मला बोलायचं आहे. आणि मग ती विशालला सांगते की जर तुला आमच्या सिम्मासोबत लग्न करायचं असेल तर तुला टॅक्स द्यावा लागेल. आणि ते ऐकून सगळेजण आश्चर्याने तिच्याकडे बघतात. रत्नाकर आणि राजश्री तिला विचारत असतात की अन्वी हे काय चाललंय? तर अन्वी म्हणते की मी अगदी बरोबर बोलत आहे. आणि मग ती विशालला सांगते की जर तुला सिम्मासोबत आत्ता साखरपुडा आणि नंतर लग्न करायचं असेल तर तुला आधी फॅमिली टॅक्स द्यावा लागेल. त्यावर विशाल विचारतो म्हणजे नक्की काय? तर अन्वी सांगते की तुला सावीला, विनूला, मला आणि रेश्मा मामीला पाच पाच हजार रुपये द्यावे लागतील. आणि ते ऐकून सगळ्यांनाच हसू येतं. राजश्री म्हणत असते की बाळा पाच पाच हजार रुपये कुठे? मात्र अन्वी म्हणते की काही नाही गं आजी, विशालसाठी पाच हजार रुपये म्हणजे काहीच नाही. आणि मग त्यानंतर ती विशालला म्हणते की ठीक आहे, आता तू माझ्या हातावर पाच हजार रुपये कॅश ठेव, तरच मी तुला सिम्मासोबत साखरपुडा करू देईल. आणि ते ऐकून विशाल हसतच अन्वीच्या हातावर पाच हजार रुपये ठेवतो. विशालसोबत इतर सर्वजणही हसत असतात. आणि मग त्यानंतर अन्वी नाटक करत म्हणते की ठीक आहे, आता करा तुम्ही साखरपुडा. आणि मग त्यानंतर राघव त्याच्या पायाशी आलेली अंगठी उचलतो आणि सिंधूला देण्यासाठी पुढे जातो. सर्वजण राघवकडेच बघत असतात. सिंधू तर रडत असते. आणि मग त्यानंतर राघव ती अंगठी सिंधूच्या हातात देतो आणि मग फायनली सिंधू विशालला ती अंगठी घालते. सर्वजण टाळ्या वाजवतात आणि मग विशालची आई विशालला म्हणते की हे घे सिंधूची अंगठी, आता तू तिच्या बोटात घाल.
आणि मग विशाल सिंधूच्या बोटात अंगठी घालण्यासाठी जातो, पण तितक्यात त्याला सिंधूच्या बोटाला झालेली जखम दिसते. तो घाबरून म्हणतो की हे काय, रक्त कसं काय आलं इथे? आणि त्यामुळे सगळेजण घाबरून सिंधूकडे बघू लागतात. राघव तर पटकन सिंधूचा हातच हातामध्ये घेतो, त्यामुळे घरातील सगळेजण पुन्हा एकदा चिडतात. तर राघव पटकन अन्वीला फर्स्ट एडचा डबा आणायला सांगतो आणि मग त्यानंतर तो सिंधूची ती जखम कापसाने पुसून घेतो आणि त्यावर पट्टीसुद्धा लावतो. मात्र हे करत असताना असं वाटतं की जणू राघवच सिंधूच्या हातामध्ये रिंग घालत आहे आणि ते बघून राणी खूप चिडते. आणि मग जेव्हा ड्रेसिंग पूर्ण होते तेव्हा अन्वी नाटक करत म्हणते की अरे बापरे, आता तर साखरपुडा होणार नाही. त्यामुळे विशालची आई विचारते, का गं, काय झालं, असं का बोलतीयस तू? त्यावर अन्वी म्हणते की बघा ना, सिम्माच्या बोटाला लागलं आहे आणि त्याच बोटामध्ये रिंग घालायची होती ना, मग आता साखरपुडा कसा होणार? आणि ते ऐकून सगळेजण काळजीत पडतात. मात्र राणी मध्येच म्हणते की साखरपुडा नक्की होईल, कारण सिंधूच्या फक्त एका बोटाला लागला आहे. आणि मग ती विशालला सांगते की तू सिंधूच्या दुसऱ्या बोटामध्ये अंगठी घाल, जेव्हा सिंधूची जखम बरी होईल तेव्हा ती पुन्हा त्याच बोटात अंगठी घालेल. आणि राणीने सांगितलेला हा उपाय सगळ्यांनाच पटतो आणि मग विशाल सिंधूच्या दुसऱ्या बोटामध्ये अंगठी घालतो. सगळेजण टाळ्या वाजवत त्या दोघांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतात. राघव, अन्वी आणि आयुष मात्र खाली मान घालूनच उभे असतात. आणि मग त्यानंतर विशालची वहिनी म्हणते की चला आता आपण एक फॅमिली सेल्फी काढूयात आणि मग ती सेल्फी काढण्यासाठी जाते. राघव मात्र त्या फोटोमध्ये येत नाही, तो बाजूला जाऊन उभा राहतो आणि मग तेथून रागातच निघून जातो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधूच्या अंगावर एक काचेची वस्तू पडणार असते, पण तितक्यात राघव धावतच तिच्या जवळ जातो आणि तिला बाजूला ओढतो, त्यामुळे सिंधूचा जीव वाचतो. पण त्यानंतर राघव विशालवर ओरडतच विचारतो की तुला सिंधूची थोडीसुद्धा काळजी नाहीये, तू सिंधूसाठी योग्य मुलगा नाहीये. आणि राघवचं हे बोलणं ऐकून राणी मात्र खूप चिडते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.